जो बैलपोळा आहे त्या बैलपोळ्याला विशेष अतिथी आपले राहुलबाई लाभलेले आहेत आणि आपण बाईंचा अभिप्राय विचारू नमस्ते बाय आज आता तुम्ही इथं आलात वडकीच्या ठिकाणी पिंटू शेतच्या विनंतीला मान देऊन तर इथं आल्यानंतर तुम्हाला कसं वाटलं इथं वातावरण आणि सजावट सर्वप्रथम बैलपोळ्याच्या सर्व शेतकरी बांधव असतील बैलगाडा बालक असतील बैलगाडा चालक असतील आणि अखंड महाराष्ट्रातील अखंड देशातील एवढे बैलगाडा शौकिंग आहेत चाहते आहेत त्यांना मी शुभेच्छा देतो बैलपोळ्याच्या आणि पिंटू भाऊ मोडल एक मित्र सुद्धा आहेत ना आमचं एक कुटुंब आहे एक शर्यतीप्रेमी कुटुंब आहे आणि त्यांचे माझे एकदम फॅमिलीसारखे संबंध आहेत याचा मोठा भाऊ आहे आणि मथुरचा पॉकेट सुंदर छोटा भाऊ आहे अच्छा असे आमचे नाते आहेत तसेच पिंटू भाऊचे ना माझे नाते आहेत या नात्यांमुळे आज पुण्यापर्यंत पुण्यामध्ये बैठपुलेला मी आलेलो आहे आणि सर्वप्रथम या शर्यती क्षेत्रामध्ये आता साखरेसारखा गोडवा असणारा माणूस म्हणजे पिंटू भाऊ आणि त्यांची पूर्ण फॅमिली आमची चाहते आणि आमचे कुटुंबासारखे नातं आहे त्या नात्यासाठी मी इथपर्यंत पोचलेलो आहे कारण की आज या नंदीन मुले अखंड देशभरात महाराष्ट्रभरात आमची ओळख झालेली आहे व त्यामुळे लोकांनी दिलेला प्रतिसाद त्यांनी दिलेला प्रेम त्या प्रेमाखात इथपर्यंत पोहोचलेला आणि आणि पिंचरचा स्वभाव असा आहे की एकदा माणूस भेटला की ते त्यांचा होऊन जातो अशा जर टोंड गोड असेल तोंड चांगला असेल तर लोकांचे मन जितायला टाईम नाही लागत ना वेळ नाही लागत कारण की त्यांचा नंदी पण पलतो आहे नंदीसोबत त्यांची भूमिका त्यांचं बोलणं त्यांचं चांगलं चालणं त्यांचं वागणं लोकांशी चांगलं आहे त्यामुळे आम्ही इथपर्यंत पोचलो आहे तर कोणाकोणासाठी टाईम नसतो आता आमच्याकडे पण प्रोग्राम्स आहेत आज माझा आगमन होतात आई माऊलीचं अच्छा हां आज ते आगमन सोडून मी इकडं आलो आहे का आलो आहे त्यांच्या स्वभावाखात इथे आलो आहे सगळ्यात मोठा गरबा वरतो आहे माझ्याकडं माझे स्वतःचे नऊ मंडल आहेत ते सगळं सोडून मी इथपर्यंत आलो आहे वाढलं तर उद्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघा सर्व दिसेल माझ्या पेजला आजचं आगमन मी उद्या ठेवलं आहे ना उद्या एकच्या आधीच एक मूर्त आहे याच्यानंतर अजून पुण्यामध्ये भरपूर असे आमंत्रण आहेत आमंत्रित सगळ्यांनीच केले आहेत बकासूरवाले असतील अजून कोरा असतील आमचे आंबेगावचे असतील त्याच्यानंतर पिंपळगाव काय पिंपरी चिचवड असेल भरपूर ठिकाणी जायचं आहे जा सगळ्यांच्या जा प्रेमाखातील पण सर्वप्रथम पिंटू भाऊंकडे आलो आहे मी कारण की मथुरा आणि कॉकटेल एक काल दोघांनी गाजवलेला आहे दोन्ही मालकांची इज्जतीचा प्रश्न होता इज्जतीचा विषय होता अखंड म्हणजे असे काही मैदान झाले तर तिथे मालकांची सुद्धा इज्जत लागली गेली होती तिथे सगळ्यात पहिल्यांदा असताना मतर घेऊन पसला होता आणि अख्ख्या महाराष्ट्राच्या देशाचे मन जिंकले होते दोघांनी त्यावेळेस बऱ्याच वेळा असं होतंय आदत पिल्लू होतं हे आणि कुणी सुद्धा एवढा मोठा आज तुमचा मत आज तकले, देशात आले बैलगाडा मालक माझे मित्र आहेत पण एक तो झालेला क्षण सांगतो मी तिथे समोलोचक उतरत होते का कोणत्या मालकाचे स्वप्न पूर्ण होतात म्हणजे अशे जेवढी बघायला आले होते प्रेमी म्हणजे सगळ्यांची इच्छा होती बाबा कोण जिंकतोय पण जिंकलेले चारही बैल होते बकासूर असेल बळम असेल सुंदर असेल कॉकटेल मथुर असेल कारण की त्या सर्व बैलांवर माझा प्रेम आहे असं तर बोलू शकत नाही मी का म्हणजे तो क्षण लोकांना आवडणारा क्षण पण आता मी कोणत्याच मैदानात असे क्षण बघितले नाही मी जिथून आज निंबाळकर सरांना सुद्धा मी मिस करतोय आज निंबाळकर सरसुद्धा असते तर आज ते सुद्धा इथे आले असते आणि आम्ही इथे येऊन अजून कार्यक्रमाची शोभा वाढवली आम्ही आता जे तुम्ही आदतला पळावला मथुर बरोबर पोकलेलं सुंदर त्यानंतर करंजे पूलमध्ये बकासूर आणि मथुर एकत्र पळाली आणि कॉकटेलन घरनिकेचा राजा एकत्र पळाला तर राजाने एकत्र एक नंबर केला त्यावेळेस पिंटू शेटने हा संपूर्ण प्रथम क्रमांकाचं बक्षीस तुम्हाला अर्पण केलं होतं मथुर आणि बक्षो बकासूरला कारण की ते हा आता काय असतं माहिती आहे का तुम्हाला तेच बोललो मी इथपर्यंत यायचं कारणच ते लक्षात घ्या माणूस जेव्हा जिंकतो ना तेव्हा माणसाला कधी कधी खूप गर्व येतो आता आम्ही तर चिंततच राहिलो आहे आतापर्यंत पण आम्ही लोकांनी कधी गर्व ना आणि घमंड नाही केला आम्हाला जेवढा माझ्या हेतूने जेवढा आम्हाला गोडगरीब लोकांचे बैल नंदी टॉपमध्ये पलत आहेत त्यांना आम्हाला आमचे बैल द्यायचे आहेत आणि आज पण मथूरने जेवढे पण आजाद असतील आज घोडता सर्जा लक्षात घ्या आज महाराष्ट्रात देशभरात गाजवतोय आज आल टायमाला बक्कासूर हातात ठेवायचे ना या टायमाला आमच्या घोटच्या दर्जाला हातात ठेवला होता मी त्याला कमी नाही लेख पण आज आमच्या मथूरमध्ये पळून गेलेले जे आज हे हिरे आहेत हे खूप उंचावर जावं ही अपेक्षा आहे मला आणि यांच्या पाठीशी सदैव महादेवाचा हो आशीर्वाद हो असू द्या जसं मथुरने नाव केलंय नाव करतोय तसं त्यांच्या पाठीशी त्यांच्या सोबत पडणारे आधात वाजता आता मोठे मोठे मैदान एक एक नंबर करू द्या इथ मी सदिच्छा पिंटू भाऊना भेट देऊन आणि कोकणला भेट देऊन बैल बैलपोळ्याच्या मुहूर्तावर मी आता तुम्हाला एक प्रश्न विचारतो कारण बैलपोळा म्हणजे एक मुळाचा सण असतो तर मुळाच्या सणा दिवशी एखादं कार्य करतो का आपण ते नक्कीच यशस्वी होतं तर पुन्हा एकदा ही जोडी मथुर आणि कॉकटेलची जोडी आपल्याला पळताना दिसेल का कधी दिसेल अहो कधी काय रो कोणताही मैदान मथुरा आता थोडासा आधारातून बाहेर पडलेला आहे मैदानात उतरायचा तर पूर्ण ताकदीने उतरायचा तर पूर्ण त्याची तयारी करून त्याची फिटनेस करून त्याला जसा पहिल्यासारखा आधीसारखा ज्या स्पीडमध्ये पळायचा त्या स्पीडमध्ये पळून कॉकटेलमध्ये टाकून आणि गुलाल घेणार हा शब्द माझा शंभर टक्के कॉकटेल आणि मथूर पळून आम्ही गुलाल घेणार लवकरच आणि हे त्यांचा चिरंजीव पण बोललेला आहे बाईटमध्ये त्या लहानाला काय कळत नाही पण तो बाईटमध्ये सुद्धा मी त्याची बाईट बघितली होती तुझा स्वप्न कुठलं आहे काय स्वप्न आहे कुठल्या बैलात पळायला पाहिजे त्याचं स्वप्न पण मथूरमध्येच पळायचं आहे त्याला याच्या पुढं पण अजून आवडता बैल कुठला तो मथुर म्हणजे अजून त्यांच्या पुढं काय बोलणार मी मथुरच त्यांचं आहे निश्चितच तर आता पुन्हा एकदा आपण ह्या बैल पोळायच्या सणाकडे येऊ तर आज कॉकटेलची सजावट कशी वाटली तुम्हाला आज कॉकटेल मला खूप आज बघायला गेलो ना तर आज त्याची आहे ना शरीर वैशिष्ट्य आहे आधीपेक्षा मला एकदम मस्त एकदम भरून दिसतो आहे आता म्हणजे त्याचा बांधा आहे ना बांधा पूर्ण मजबूत दिसतो आहे आधी लहान वयामध्ये थोडासा फ्लटपात होता पण आता एकदम फिटनेस त्याची चांगली झालेली आहे आणि पिंटू भाऊंचा त्याच्यावर प्रेम आहे आणि त्याच्या घरच्या सदस्यांसारखं त्याला ठेवलेला आहे कारण की त्याची फिटनेस एकदा पूर्णपणे एकदा एक, एक, एक व्हिडिओ मारा तुम्ही त्याच्यावर कॅमेरा घेतलेला मी हां म्हणजे अतिशय सुंदर दिसतोय आणि खूप आनंद वाटतोय जेव्हा कॉकटेल पंप पळतोय मथुरमध्ये जेवढे पण पळले असतील नंदी त्यांच्यावर आमचा प्रेम आहे आणि त्यांच्याशी संबंध नाते सगळे एकत्रच राहतात एकत्रित राहतील आज सांगायचं उदाहरण आत्तापर्यंत आम्ही बकासूर आणि मथूर दोघे विरोधात पळायचे पण एक क्षणाला तुम्ही जसे बोलले कॉकटेल एकत्र पळाला बकासूरमध्ये तसा मथूर पळाला शर्यती क्षेत्रामध्ये शर्यतीपुरती मर्यादित ठेवायला पाहिजेत बाकीच्या गोष्टी आणि आपले नाते आ, मित्र मंडळी ते सर्व याच्या पलीकडे संबंध पण आपले राहिले पाहिजेत टिकले पाहिजेत त्यांच्याकडे सुद्धा जाणार आहे त्याचबरोबर बैल बैल पोळ्याच्या शुभेच्छा एक दोन मिनिट फक्त पिंटू शेटू पिंटू शेट आज आपल्याकडे आता आता आवर्जून वेळ दिला दादांनी तर ह्याबद्दल आपल्या काय अभिप्राय दादांचं मनापासून आभार मानतो की म्हणजे दादा माझ्याकडे येणार तर मला एवढे फोन आले की दादा, दादा की आम दा ले ले ना आमच्याकडे वाटत दादा नाही किती फोन आले असतील हा मोठा विषय म्हणजे दादा आले पाहिले ना आपल्याकडे झाले त्यांचं मित्र हो पिंटू सेट जेदा बोलत नाही त्यांनी आपल्या दोन शब्दात आभार व्यक्त केलेला आहे तर त्याचबरोबर आता सर्वांना पिंटू शेठ राहुलबाई आणि संपूर्ण ग्रुपकडून शुभेच्छा असतील आपण इथं थांबवा thank you